श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्हाला प्रेम आणि पैसा दोन्ही गोष्टी एकाच वेळेस हव्या आहेत का? मंडळी, पैसा असला तरच माणूस सुखी होतो असे नाही आणि फक्त आपल्याकडे आत्मिक शांती आहे आणि पैसा नाही तरीही पैसा नसल्यामुळे माणसाची आत्मिक शांती हरवून बसते. सांगायचे तात्पर्य हे आहे की पैसा आणि आत्मिक शांती दोन्ही एकाच वेळी हवे तरच माणूस सुखी राहतो आणि ते म्हणजे प्रेम आणि पैसा. आणि म्हणूनच या दोन्ही गोष्टी तुम्हाला भरभरून मिळाव्या असे तुम्हाला वाटत असेल तर आजचा स्वामींचा दुर्मिळ मंत्र तुम्ही पूर्णपणे ऐका आणि मग बघा, स्वामी तुम्हाला प्रसन्न होऊन दोन्ही हाताने आशीर्वाद देतील आणि प्रेम आणि पैसा तुम्हाला भरभरून मिळेल. तर मंडळी, स्वामी समर्थांनी तुमच्या प्रार्थना ऐकल्या आहेत. मंडळी, स्वामींवर अविश्वास दाखवू नका. आता तुमच्या जीवनात अतिशय सुख आणि समृद्धी येणार आहे. आजपासून तुमचे जीवन हळूहळू सूर्याच्या तेजाप्रमाणे उजळण्यास सुरुवात होईल. हळूहळू तुम्ही प्रगतीपथावर जाल. श्री स्वामी समर्थांनी तुमची विनंती स्वीकारली आहे. मंडळी, तुमच्या भक्तीला आणि अपार श्रद्धेला मान देण्यासाठी स्वामी समर्थांना या मंत्ररूपाने तुमच्यापर्यंत यावे लागले आहे.
तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
स्वामी म्हणतात, बाळा, आता तू घाबरू नकोस, तुझ्या मद मदतीला मी आलो आहे.
मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे.
आता तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत अखंड आनंदात बुडून जा.
मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत.
बाळा, माझ्या या मंत्रात इतकी ताकद आहे की तुम्ही एका क्षणात तुमचे आयुष्य अतिशय प्रचंड सुखात बदलू शकता.
डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत.
म्हणूनच या मंत्राकडे कानाडोळा करू नका, त्यामुळे नुकसान तुमचेच होणार आहे. स्वामी हे भक्तवत्सल आणि अतिशय प्रेमळ दयाळू आहेत.
मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात.
ते आपल्या भक्तांचे नेहमी हित पाहतात.
त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच.
ते आपल्या खऱ्या भक्तांवर प्रचंड प्रेम करतात. आपल्या खऱ्या भक्तांना नेहमी आनंदात ठेवतात.
त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच.
आजपर्यंत अनेक भक्तांना स्वामींच्या मंत्राचा इतका फायदा झाला आहे की त्यांचे आयुष्य स्वर्गाहूनही सुंदर झाले आहे.
बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील.
ते आनंदाने आणि सुखासमाधानाने आपले जीवन व्यतीत करत आहेत.
तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल.
आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटी जो चमत्कार घडेल त्याचे साक्षीदार व्हा. आज स्वामी समर्थांनी तुम्हाला एकशे शेहेचाळीस करोड लोकांमधून आशीर्वादासाठी निवडले आहे.
तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, मी तुला काहीतरी सांगू इच्छित आहे. बाळा, आगामी काळामध्ये तुझ्या आयुष्यात प्रचंड बदल संभवतात आणि ते बदल मीच करणार आहे. तुझी प्रचंड कर्जातून मुक्तता होणार आहे. तुला प्रचंड धन मिळणार आहे. तुझे कुटुंब आनंदी व सुखी होणार आहे. तुझी तीव्र इच्छा मनात ठेवली आहे ती पूर्णत्वास जाणार आहे. तुला प्रचंड पैसा मिळणार आहे. त्यातून तुझी बरीच स्वप्ने पूर्ण होणार आहेत. तुला आणि तुझ्या कुटुंबाला.
मी प्रत्येक संकटापासून संरक्षण करणार आहे. आता तुला घाबरण्याचे काहीच गरज नाही, कारण तुझी खरी आणि प्रामाणिक भक्ती पाहून मी प्रसन्न आहे. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येकाचे दिवस बदलत असतात. यापूर्वी तुझ्या आयुष्यात, जीवनात काळे ढग होते आणि त्या काळोखात तू पूर्णपणे हरवून गेला होतास. तू प्रचंड खचून गेला होतास. परंतु आता तुझ्या जीवनात मी असा स्वच्छ प्रकाश देणार आहे, त्यामुळे तुझे संपूर्ण जीवनच उजळून जाणार आहे. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिमूर्ती स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.